सीना नदीला पुन्हा एकदा पुराची भीती व्यक्त केली जाते, त्यामुळे सीना नदीकाठी असणाऱ्या गावांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. माढा तालुक्यातील सीना नदीकाठी पुन्हा एकदा सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सीना नदीला पुन्हा एकदा पुराची भीती व्यक्त केली जाते आणि त्यामुळेच आजूबाजूच्या गावांना हा सतर्कतेचा इशारा दिलाय. सीना नदीला आलेल्या महापुरामुळे माढा तालुक्यामध्ये मोठं नुकसान झालेलं होतं. सोलापूर जिल्ह्यामध्ये पाणीच पाणी झालेलं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर आता पुन्हा एकदा सीना नदीला सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. सीना नदीला पुन्हा एकदा पूर येण्याची भीती व्यक्त केली जाते. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी सचिन कसबे आपल्यासोबत आहेत. सचिन, सीना नदीला आलेल्या महापुरामुळे काय झालं ही सगळी स्थिती आपण पाहिलेली. आता पुन्हा एकदा सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय, पुराची भीती व्यक्त केली जाते.
नक्कीच सीना कोळेगाव धरणाच्या क्षेत्रामध्ये पुन्हा एकदा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि त्यामुळं सीना नदीमधून पुन्हा एकदा पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. पंचवीस ते तीस दरम्यान पुन्हा एकदा हा पाऊस होईल आणि त्यामुळे सीना नदीकाठी असणाऱ्या लोकांना परत एकदा विस्थापित करावं लागणार आहे, कारण पाण्याचा प्रवाह वाढला तर हा परत एकदा पहिल्यासारखा महापूर येऊ शकतो अशी भीती प्रशासनाने व्यक्त केलेली आहे. त्यामुळे सीना नदीकाठी आता परत एकदा सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिलेला आहे.
नक्कीच सचिन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.